अरे विशाल, ते बैल बांध बरं. हं, पाण्यावर बैल बांध, कुकूस गिकूस टाक तिथं, ढेप वगैरे टाक. हो हो पप्पाजी, जा जा, चांगला कुकूस गिकूस टाक डोंगीमध्ये आणि पाच पाणी. हो हो. हिचा चहा नाही झाला का बाबा आतापर्यंत? काही समजत नाही हिला. शांता, आण ना पटकन चहा. किती वेळ करते, बाबरात जायचं आहे ना.
घ्या पाणी घ्या.
अरे पाणी कशाला आणली? तुला चहा आण म्हणली ना, हं? पाणी घेऊन आली.
अहो पाणी घ्या आणि हे गोळी आहे, गोळी खाऊन घ्या.
आता गोळी कशाला?
बापा बापा, रात्री किती परेशान केले होते तुम्ही हां? किती पोट दुखत होता तुमच्या?
हं, शांता झाला ना आराम आता. हं? रात्री खाल्लो औषधी तर आराम झाला, आता नाही दुखत. आता राहू दे गोळी, आता नाही खात.
खरंच आता तब्येत बरी आहे ना तुमची?
हो शांता, आता बरी आहे, एकदम बरी आहे, काही त्रास नाही आहे आता.
नाही म्हटलं अजून एक डोज होता ना गोळ्याचा, तर मी म्हटलं घेऊन घ्या.
नाही नाही शांता, आता पोटाचा काहीच त्रास नाही आहे, एकदम आराम झाला. राहू दे ते गोळी बिळी. आता बाबरामध्ये नांगर बिंगर जोतायचं आहे, चिखल करायचं आहे. हं? ते गोळी खाऊ का फालतूमध्ये? मग औषधी खाल्ला तर आराम करावा लागते ना.
हो तर मी तशीच म्हणत होती, जर त्रास असेल तर खाऊन घ्या, हं, नाश्ता बिस्ता करून घ्या, थोडा वेळ आराम करा आणि मग जा वाटल्यास वावरात.
नाही नाही, आता काही त्रास नाही आहे, नाही खात गोळी, राहू दे. कधी झाला त्रास वगैरे तर मग कामात येईल, ठेवून दे चांगल्या ना.
आणि हे बघा जी, असा वरच्यावर नाही खायचा. हं? किती त्रास झाला होता रात्री तुम्हाला, हा तुमच्याबरोबर आम्हालाही.
अरे होऊन गेला ना आता, कसा होऊन गेली गलती. हं? नाही खायला पाहिजे होता अंडे, तिथं पानठेल्यामध्ये खाऊन टाकलो. आता याच्यानंतर नाही खात.
तसं नाही, दोन अंडे खाल्ल्याने काही होत नाही, पण कसा आधीच्याच तुमचा पोट भरला होता. हं? काही खाली होता का? हं? सकाळी चार पोळ्या खाल्ल्या, दुपारी चार पोळ्या, भात, चहा झाला दोन वेळा. हं? मग म्हणून म्हणून तर तसा पोटामध्ये त्रास झाला तुमच्या.
अरे जाऊ दे आता, जाऊ दे. दे पाणी दे ना, चहा आण. आता ते रात्रीची आठवण काढूच नको. माझ्या मला माहीत आहे बाबा कसा वाटत होता तर.
हो हळूहळू प्या.
हम्म, घे ग्लास घे, झाला पाणी पिऊन. आता का सांगू ह्या शांताला, दोनच अंडे नाही खाल्लो, सहा अंडे खाल्लो म्हणून अशी गडबड झाली माझ्या पोटाची. बेकार आहे रे बा, असे कोणी चारला की नाही तर आपल्या पोटाकडेही पाहावं लागते. फुकटात भेटले तर खायचंच काम नाही करायचं, बेकार आहे. ते म्हणतात ना लालच बुरी बला आहे म्हणून, तर खरंच आहे. पप्पाजी काय झालं विशाल, झाला पाणी पाजून? अरे बरोबर, त्यांना डोंगीवर बांध हं? आणि एक काडी घे आणि तिथं कुकुश टाक पाण्यामध्ये आणि त्या काडीनं असा खोरत जा हं? आणि ढेपही टाक त्यांना चांगला ढेप आणि कुकसाचा चांगला पोटभर पाणी पाज. पण पप्पाजी ते ढेप भिजवली आहेच नाही ना. अरे पाय हा, या शांतानं नाही भिजवलं नसेल रात्री ढेप. शांता, ओ शांता.
का झालं तुम्हाला? थोडा धीर नाही आहे नाही का? झाला का नाही चहा, झाला का नाही चहा लावून देता कसे तर? आता ठेवला आहे ना गॅसवर चहा, तसंच आणू का मग? अजून शिजेल नाही चांगला, चांगली चहा नाही लागेल तर तसंच म्हणाल, असाच शांता चहा बनवते, तसाच बनवते, हिला चहा बनवता नाही येत, असं तसे लावाल मग तुम्ही.
ओ माझी एक्सप्रेस, थांबशील का थोडीशी?
कशासाठी बोलवलो का बोलवलो तो नाही विचारायचा, सरळ आपली चालू होते.
आता माहीत आहे ना, याच्या आधी चहा नाही झाला का चहा नाही झाला का म्हणले होते. मला वाटलं आता चहासाठीच बोलवत असणार. बोला ना तर कशासाठी बोलावलं?
अरे रात्री ते ढेप भिजू नाही टाकली का? हा
अबे बे, आठवणच विसरली हो बापा, तुमच्या त्या गडबडीमुळे आठवण विसरली माझी.
का शांता आठवण विसरली म्हणते? हा ते बैल सकाळी आठ वाजेपासून तर सायंकाळी पाच वाजेपर्यंत कामात जुपले राहतात. ते बैल होत म्हणूनच एवढा काम करतात. मग त्याच्या त्यांच्या खाण्यापिण्याकडे लक्ष ठेवावं लागेल नाही का आपल्याला? हां एवढा काम करतात तर त्यांच्यात ताकद तर पाहिजे, त्याच्यासाठी ढेप वगैरे द्यावं लागते ना त्यांना, खुराक चारावं लागते.
अहो आता विसरली आठवण, का करू मी? त्याच्यात माझी काही गलती नाही आहे, ते सगळी गलती तुमच्या पोटाची आहे. अहो मी काय म्हणते, आता भिजू टाकून देते, दुपारी मग चारून द्याल त्यांना, नाहीतरी थोडा वेळ एखाद तास त्यांना ठेवता ना बांधून चराईसाठी, तेव्हा ना मग पाण्यात देऊन द्याल.
आता ढेप धरून वावरात जावं लागेल ना.
अहो तर थैल्यामध्ये घेऊन जा ना, वावरातच भिजू टाकून द्याल घमेल्या घुमेल्यामध्ये. आता का करू, विसरली आठवण तर.
पप्पाजी मग कुकूसच टाकतो ना पाच तो पाणी. हो हो आता कुकूसच टाक आणि पाच पाणी. आताच्या आता कुठं ढेप भिजेल का? काही नाही होत, जास्त वाजता टाक कुकूस आणि पाच पाणी. हो हो बापा उभीच आहे, आण ना बापा लवकर चहा.
हो हो जाते जाते.
आणि शांता बरोबर बायांना दहा वाजे काढायचा. हा
हो हो.
शांताराम भाऊ, ओ शांताराम भाऊ.
हो बाबूराव भाऊसारखा आवाज येत आहे.
हो बाबूरावच हो ना, आवाज देऊन राहिला तर. मी का म्हणतो शांता, सांगशील नको हं? रात्री माझ्या पोट दुखत होता म्हणून. आता झाला तो झाला.
नाही ना जी, कशाला सांगेन तर तुम्ही आहे ना.
नाही मग बायांची सवय कशी राहते हं? सांगायची राहते.
हो बाप्पा.
ओ शांताराम भाऊ, अरे ये ये इकडे मागे ये. अरे आत ना घरी, मला वाटलं गेले का का बापा वावरामध्ये. नाही नाही आता जातो ना, बस चहा पितो ना जातो. बस ना बाबूराव बस. बोल का म्हणते बाबूराव, कसा काय येणं केला? शांताराम भाऊ मी का म्हणतो, आता मागे बैल विकलो मी. हं? आता घेईन घेईन म्हणलं, काही घेऊ घेणं झालं नाही बैल. मागच्या बुधवारी गेलो होतो बाजारामध्ये, बैल बाजारामध्ये बैल काही चांगले आले नव्हते आणि किंमत खूप. तर म्हटलं आता हे कोऱ्या पाण्याचे दिवस आहेत, बेकार आहे घेणं. तरी तर पहिलेच घ्यावं लागते उन्हाळ्यामध्येच. हां चांगली जोडी होती ना तुझी, कशाला विकला तू? नाही ना शांताराम भाऊ, एक बैल त्याच्यातला बुडगा झाला होता, म्हटलं आताच्या सलटवणे बरं आहे, घेईन घेईन म्हटलं, काही घेऊन झालेच नाही. तर मी का म्हणतो शांताराम भाऊ, चिकोल करून द्याल का मग? पाय बाबूराव, आताच रोवना धरलो मी, माझा रोवना नाही तरी चार पाच दिवस होईल अजून, मग रमेशचा होते दोन दिवस. मग हो म्हणीन तुला करून देईन म्हणीन. हां आणि तू मग माझ्याच मागे लागशील. हां उद्या आमच्या वावरात चिकोल करून द्या, उद्या आमच्या वावरात चिकोल करून द्या म्हणून. तसं जमावचा नाही, माझा रोवना झाल्याशिवाय मी तुझ्या वावराला हात नाही धरणार. नाही पण शांताराम भाऊ वरती बी जागा आहे ना. हं? आता पाणी आहे, मग पाणी राहणार नाही.
नाही ना बाबूराव, नाही जमत मग. हं? मी म्हणत होतो आमच्या इथली ललिता तुमच्या वावरात आली असती परा लावायला, आमच्या चिकोल करून गाडगुड करून दिले असते असा माझा विचार होता. दोन तीन दिवसाचा तर आहे. हो हो बाबूराव, तुझ्याही म्हणणं बरोबर आहे. तर रमेशच्या एक वावर बरथेंबीच आहे. हं? त्याच्याही पाणी झाला का पहिले आपला रोना धोना सोडून त्याच्या वावरात जावं लागते. आता कसा हा पाऊस आला, झड आहे, तर सगळ्यांनाच पाणी झालं आहे. तर हे टेकरे डुमरेवाले पहिले आधी काढावं लागेल. हं? त्याच्यानंतर मग हे वॉटर पंपाची जागा नंतर होईल. पहा शांताराम भाऊ, ट्रॅक्टरनंच मी चिराटा वगैरे केलो आहो, काही दिक्कत नाही आहे, फक्त फन मारणे आहे. एका दिवसात पूर्ण चिकोल करून होते. हो हो, एका दिवसात चिकोल करून होते, पण बाया तर पाहिजेत ना गाडायसाठी.
घ्या बाबूराव भाऊ चहा घ्या.
अरे वहिनी, चहा कशाला, आता चहा पिऊनच आलो मी घरून.
हां आता चहा बनवलाच होता ना, घ्या.
घे ना बाबूराव, घे ना.
बाबूराव भाऊ ललिता येऊन राहिली का आज?
आता विचार तर होता म्हणा तिच्या यायचा, पण आता शांताराम भाऊ नाही म्हणत आहेत ना.
अहो काहून नाही म्हणत आहात तुम्ही? हं? रोना लावायला जेवढ्या बाया राहिल्या तेवढ्या कमीच राहतात. पहिला माणूस दिसून राहिले बा तुम्ही नाही म्हणणारे.
नाही नाही, ह्या शांताचा का करू तर माहित नाही. ती गाडी चालू गेलू झाली की नाही तर स्टेशनवर थांबायचं कामच नाही. मी कशाला नाही म्हणेन शांता, हं? ऐकून घे ना पूर्ण, ऐकत नाही काही नाही.
आता आता बाबूराव भाऊच तर म्हणाले ना, हं? तुम्ही नाही म्हटलं म्हणून.
तर इथं गोष्ट दुसरी आहे. तो म्हणते की चिकोल करून द्याल म्हणते हं, त्यांच्या वावराचा. मी म्हटलं आता काही चिकोल करायला जमत नाही, कारण की आपलाच आता चार पाच दिवस होईल पोरा. हं? मग रमेशचा आहे अजून असा आहे तो, मी चिकोल करायसाठी नाही म्हटलं.
का बाबूराव भाऊ तुम्ही पण हं? सरळ सरळ म्हणा ना तसे. मी विचारली ललिता येणार आहे का नाही म्हणून, तर तुम्ही म्हणता शांताराम भाऊनं नाही म्हणला म्हणून. का बरोबर सांगत नाही काही नाही.
हो तर वहिनी तोच झाला ना, नाहीतरी ललिता येणारच होती तुमच्या वावरामध्ये रोना लावायला. जर आता तुम्ही चिकोल करून दिले असते तर ललिता येणारच होती, मी आलो असतो पेंड्या बिंड्या टाकायला, हं परा खोदायला.
अहो तर पहा तुम्ही माणसं पाहतच होते, हं? अजून ललिता पण येईल तर गाडून द्या ना त्यांची पण जागा.
अरे गाडून द्यासाठी काही नाही आहे, पण आता कसा करून सांग. हं आपल्या वावरात आता सुरू आहे. हा उद्या म्हणाल का माझ्या बांध्याचं पाणी आटते, पहिले माझ्या बांध्या चिकोल करून द्या, माझ्या वावर गाडून द्या, मग मग कसा करशील सांग का? शांताराम भाऊ, मी का म्हणतो, तुमच्या जो अडचणी अडचणीचा आहे तो तुम्ही उरकवून टाका. मी चांगल्या खांडी पिंडी बांधून ठेवतो, मग दोन दिवसाच्या नंतर चिकोल करून द्याल.
अहो तर तसं करा ना मग. हं? एक एकर यांची जागा आपल्या वावराजवळ आहे, ते आपली पट्टी झाली का यांच्या एक एकर चिकोल गिकोल करून टाकाल. मग एक पट्टी यांची तिकडे रमेशच्या वावराकडे आहे, रमेशच्या वावरात न्याल ना नांगर जातात तेव्हा मग तो तिकडेचा वावर काढून टाकाल. सकाळी आठ वाजेपासून गेला परा लावायला तर जमते ना मग. होते यांच्याही होते, आपलाही होते आणि कुंता वगैरेच्याही होते.
काय बाबा शांता तू, मी तर चिकोल करून देईन, पण तुम्ही लावणाऱ्या बघा आता.
बघा आता आम्ही तर रोवना लावून आणि परा खोदायचा म्हटलं तर बाबराव भाऊ आहेत आणि रमेश भाऊ आहेत, हं? हे दोघे जण परा खोदतील.
पेंड्या गिंड्या टाकतील. आता एकामेकाचा गाडून देऊ तेव्हाच तर होईल ना. सगळे मजूर तर बाहेर गावी चालले, मग मिळतात का? नाही मिळत कोणीच. बघा ना त्या रजनीला त्या दिवशी गेली होती, हो म्हणाली येतो म्हणाली, हं आणि आलीच नाही काल. त्या काकूकडे गेली. त्या उभ्या गलीच्या तर पूर्ण मजूर बाहेर गावी जातात. टेम्पो येते खरा, त्या टेम्पोत जातात बसून. जमते जमते, अडचणी अडचणीचा काढला आणि केला तर होते सगळा.
ठीक आहे बाबूराव, मग आता शांता हो म्हणते. मी का म्हणतो बाबूराव, आपण आता का आपल्या घर घरचेच आहोत नाही का? हं? तर नऊ वाजे कसं वावरात टच झाल्या पाहिजे. हो हो, घरचे कामं झाले की निघाला, कशाला वाट पाहायची दहा ना अकरा वाजायची नाही का?
प्या ना बापा चहा प्या ना, गोष्ट सांगून राहिले, चहा थंडी झाली असेल.
पेतो पेतो वहिनी, चहा पेतो मी. तसा थंडीत चहा पेतो, मला गरम चहा झोमते माझ्या तोंडाला.
आले का मजूर आले?
हो इंदू, हुंड्यावाल्यांना ना सांगावंच नाही लागत, आठ वाजे नाही तर वावरामध्ये हजर होतात. दे बरं पटकन जेवण बिवण दे, त्यांच्या मागे राहावं लागते ना बापा, हं? उभा राहावं लागते, नाही तर धापा बिपा मारतात. त्यांना काय वावर लवकर लावून द्यायला झाला.
हो हो बरोबर, लक्ष बिक्ष ठेवत जा.
आता दहा वाजेपर्यंत खार खोदतील, मग रोवायला सुरुवात करतील.
काहून तर ते खार खोदायला तर माणसं राहतात ना त्यांचे.
दोनच माणसं दिसले तर ते पेंड्या गिंड्या टाकून राहिले.
असं का? बरोबर चौकुटा रोवायला सांगाल, नाही तर मार धापा मारतील आणि बुचकाच्या बुचका पकडतात खारीच्या. चार चार पाच पाच काड्या पकडायच्या म्हणा. मागच्याही वर्षी दोन तीन बांध्या पड्यावर राहिल्या, खार कमी गेली तर.
हो हो, त्याच्यासाठीच तर म्हणतो आता जातो मी. हं? जेवण घेऊन दे पटकन.
हो चला देते. अहो ना मी काय म्हणते, शांताबाईच्या वावरात जाणार आहे मी आज रोवना लावायला.
पाय आता घरी देते हुंड्यानं आणि दुसऱ्याच्या वावरात रोवना लावायला चालली का?
अहो पैसे नेले तर पैसे नाही घेतला ना. त्या दिवशी आपल्याकडे त्या दोन दिवस आल्या ना रोवना लावायला, तर त्या पहिलेच म्हणत होत्या मी पैसे घेणार नाही, तू येणार असशील रोवना लावायला तर मी येतो म्हणे. आता वन खंडवायसाठी जावा नाही लागेल का?
असता का? मग तर जावंच लागेल बापा तुला.
हो दोनच दिवस जातो, नाही जात मग मी जास्त दिवस.
हं, ठीक आहे.
चला ना आता जेवण देते.
बापा इंदू एकच ताट बनवली ना, दोन ताट नाही बनवत का? तू नाही जेवत?
नाही नाही आता नाही जेवत मी, मग थोड्या वेळात जेवीन.
आता थोड्या वेळ राहू दे, भात नको देऊ, पोळ्याच दे. पोळ्याही देऊन देते, भातही देऊन देते एका वेळेसच. कुठे चालली ते एवढ्या घाईनं?
हो नाही जात ना कुठं, तिथंच थांबते. झाला
मग तो आधीच भात देते तर थंड नाही होत का?
का करून राहिली बाबा इंदू? इकडे तर समोर आहे नाही. सरपंच भाऊही घरी आहेत वाटते, आवाजच देतोय, एक खट्टे जात नाही तिकडे मागे. ओ इंदू, इंदू, हो आली आली ताई, थांबा. अहो देऊ का तुम्हाला भात? हं शांतताई आल्या वाटते, आवाज देऊन राहिल्या ना.
अरे तर आता पोळ्या आहेत ना ताटामध्ये, जा ना तू. कशासाठी आल्या तर जा बोलून घे, मग भात लागेल तर आवाज देईन.
ठीक आहे ठीक आहे. हा करून राहिली बाबा, आवाज दिली तर हो येतो म्हणाली ना, याचीच आहे. जाऊ का नको जाऊ आतमध्ये? सरपंच भाऊही आहेत एक तर घरी. बापा नाही जात.
बापा ताई इकडूनच आवाज देते, तिकडे काम नाही आला? येतो तर म्हटली, पण सरपंच भाऊ आहेत म्हटले घरी, नाही जात बापा म्हटले डिस्टर्ब करायला. <laughs> तुम्ही पण ना ताई कशाचा डिस्टर्ब होत होता? हं? ते जेवण करून राहिले. असं का, जेवण करत आहेत का? अं, मी का म्हणतो झाले कामं? नाही ना, कामं व्हायचेच आहेत, भांडे वगैरे आहेत घासायचे, तर स्वयंपाकच केली. तर मी जातो आता वावरामध्ये, म्हटले सांगून देते. ते मग हं, कोणी असतील ना त्यांच्यासोबत येईन, एकटीच येऊ का? हे असेल ना कुंता ललिता वगैरे, हं? आणि कोण हे आपली सूर्यकांता? नाही नाही, कुंता ललिता सूर्यकांता माझ्यासोबतच येऊन राहिल्या आता. बापरे, आतापासून नऊ वाजेपासून? हो, म्हणजे कसं आता हे ललिता आहे आणि कुंता आहे, आता यांच्याही वावर गाळून द्यायचा आहे ना, तर एकामेकाच्या वावर गाळणार आहोत आम्ही. तर मी म्हटली दहा अकरा वाजेची कशाला वाट पाहायच्या, हं, आपले कामं झाले चालला वावरात. तर ललिताच्याही वावरात जाऊन तर तसेच जाऊन. हो बरोबर आहे ना. तर ह्या सूर्यकांताला म्हटली मी अशीच, तर म्हणते ताई म्हणते माझे कामं झाले म्हणते, मी येतो म्हणते आताच म्हणते. तर चल बाबा म्हटले तुला रोज जास्त देऊ. आता नऊ वाजेपासून येईल तर तिला रोज जास्तच द्यावा लागेल ना. हो बरोबर आहे ना, तिला रोज जास्तच द्यावा लागेल. मग का मी एकटीच येऊ का आता? आता कामं झाले असते तर आली असती बा तुमच्यासोबतच. आता म्हटली दहा साडेदहाला निघायचं आहे, होतात तोपर्यंत कामं. नाही नाही, एकटं यायचं काही आहे हे नाही आहे, आहे ना हे गंगू मावशी आहे, गंगू मावशीला सांगून देतो मी की तुम्हाला आवाज देईल म्हणून. हो बापा तसे सांगून द्या हं, गंगू मावशीला, तिच्यासोबत येईन मी. हो हो सांगते ना. कोणत्या वावरामध्ये यायचं आहे? ते आटलीवर, आटलीवरच आहे. हो का, ठीक आहे ना. हो गंगू मावशीलाही सांगतो तिथं आटलीवर यायचं आहे म्हणून.
अरे इंदू भात दे ना.
हो देते देते, जा बाई इंदू भात गीत दे, आता मी चालली, आणि या मग गंगू मावशीसोबत. हो हो येते ना. पहा ना आता देतो म्हटले भात तर नाही म्हणाले, हं थंडा होते म्हणाले. असा ना यांना गरम गरमच पाहिजे. बरोबर आहे ना, गरम दोन घास जास्त जाते.
बापा येऊन राहिली की घेऊ मी?
हो आली ना. <laughs> सगळ्यांच्या घरचे माणसं एकसारखीच राहतात. चल बापा जाऊ दे. शांताबाई खारगीर चांगली आली आहे, अशीच पाहिजे बापा, ते जास्त वाढलेली नाही पाहिजे आणि कमी नाही पाहिजे. ते आमच्या घरी म्हणत होते आता चार पाच दिवसाच्या आधी धरून रोवना म्हणून. मीच म्हटली आता खार चांगली यायचीच आहे, थोडासा रजा गिजा मारा. ताई रजा काऊन म्हणते तर खात काऊन नाही म्हणत? हं? रजा म्हणते तर कोणाकोणाला समजत नाही. आता कसा कोणता माझ्या तोंडामध्ये रजा बसला आहे, मी रजाच म्हणते खातला म्हणून नाही का खा रजाच म्हणून दिली. ताई कोणता खात मारला तर मग? युरिया मारला कोणता? कोणता मारतील तर रजा? कृषी उद्योग ना तो दाण्याचा खातता ना वाढ नाही होत आणि युरिया ना लवकर वाढ होते.
तो कृषी उद्योग आहे हं? म्हणजे दाण्याचा तो तो नंतर मारावा लागते, रोवणा लावल्यानंतर पंधरा दिवसांना मारावं लागते. बापा ताई आता चिखलावर तुम्ही खात नाही मारत का? नाही नाही सूर्यकांत, आता चिखलावर नाही मारत. ते चिखलावर ना तणनाशक मारतात म्हणून ना नाही मारत खात. असं का, तणनाशक मारतात का? म्हणूनच आता तेवढा निंदन वगैरे होत नाही पाहिजे तेवढं, नाही तर आधी मनमाना निंदन होत होतं. शांताबाई आमच्या इथं नाही का हे चिकूचे बाबा ते तणनाशक मारतच नाही बाबा चिखलावर. सांगाल बरं त्यांना मारायसाठी, असा खूपच निंदा होते मग धानामध्ये. आणि रजा ना सोबतच मारतात चिखलावरच. नाही हो ललिता, चिखलावर रजा नाही मारावा. कसा आता आपण रोवणा लावला हं? चिखलावर जर रजा फुट बापा माझ्या तोंडात ना रजाच येते हं? तर रजा म्हणून आहे ना मी तर खात येतच नाही लवकर. खात जसं आता मारला आपण चिखलावर आणि मग पाऊस येते हं? किती पाऊस येते तर सगळं पाणी जाते ना मग बांधेतला, काही अर्थ नाही राहत, सगळं वाहून जाते मग खात पण. ताई खात कसं वाहून जाते, तो तर विरघडून जाते ना. हो पण झाला ना तो खाताचा पाणी तर जाते ना हं? म्हणून चांगले आठ पंधरा दिवस झाल्यानंतर नाही का खात मारावा धानावर. आमच्या घरी नाही मारत आता चिखलावर खात वगैरे. मी सांगेन बापा यांना चिखलावर नका मारू म्हणून. आमच्याही घरी ना हे पिंकीचे बाबा मारतात चिखलावरच खात. कोणता याही वर्षी आहे का त्या मास्तरच्या जागेचा ठेका? हो हो ताई या वर्षी आहे. नाही तर आमची जागा कुठं आहे तर ताई, एकटन एकर जागा आहे. ते आता ठेका ठुका करतो बटाई वगैरे, म्हणून पाच सहा एकर जागा होते लावायला. वहिनी भाऊला मस्त मास्तरची ड्युटी लागली होती, बेकारच सोडलं हं? ह्या जागेमध्ये काय आहे ठेवलं, असा किती फायदा भेटते इथं. आई सोडतील नाही तर का, हं? परवडलाही पाहिजे ना. परमानंट नाही घेतला होता ना ते, पिरियड वाईज शिकवा म्हणत एका पिरियडचे देत होते असे पैसे, ते पेट्रोल खर्च पण नव्हता निघत त्यांच्या, मग का करतील? असं आहे का, पिरियडनुसार देत होते का पैसे? अहो ताई तिथं एक दोन मास्तर कमी राहिले असतील तर बोलवला होता यांना, काही परवडत नव्हता ताई. तर यांनाही वाटलं की चला बा परमानंट करून घेतील, पैसे वगैरे भरायला तयार झाले, पण ते नाही ऐकले. त्या संस्थापकांनी आपल्या कोणत्या तरी रिश्तेदाराला घेतला मग. हो वहिनी तसंच राहते संस्थापक लोकांच्या, हं? आपल्या रिश्तेदारांनाच घेतात. मग बापा तुमचे भाऊ एक वर्ष गेले तेवढी तकलीफ सहन केला, हं? उलट मायनसमध्ये होते, मग का करतील हं? आता करतो बाबा जागा ठेका बटाईची आहे एक एकर स्वतःची. होते होते कोणता लहान जीव नको करू, मेहनत केला तर सगळं काही बरोबर होते. फक्त माणसाचे हातपाय चांगले पाहिजेत आणि भगवानानं शक्ती दिल्या पाहिजे काम करायची. आणि ललिता कावेरीला सांगितली नाही का रोवणा लावायला येशील म्हणून? नाही ताई नाही म्हटली, म्हणूनही काही अर्थ नाही आहे ना. का ललिता, त्यांनी होका घेतला आहेत ना, ते हुंड्यामध्ये आहेत. बापा सकाळी आठ वाजेपासून जातात ना सायंकाळी सहा वाजे घरी येतात त्या. हो का, कोण कोण आहेत तर? उभी गली नाही का तिथल्या आहेत ना बाया, चार पाच जणी तिथल्या आहेत. आणि ह्या कावेरी बाई आहे आमची ननंदबाई. नाही आमच्या घरी नाही, पर तुझ्या वावरात मग हं? जेव्हा रोवणं चालू होईल तेव्हा येईल नाही का?
नाही म्हणाल्या ना, त्या दिवशीच तर विचारली, नाही म्हणाल्या. मी म्हणते हो का घेतली म्हणते, मी तिकडेच जाईन म्हणते. आणि गंगू मावशी आली असती तर तुमच्याकडेच येत होती. मग मी यांना म्हटली मी एकटी का करीन, हं? एकटी रोवना लावीन का म्हटली. आणि एक तर यावर्षी बैलाची जोडी नाही आहे घरी, म्हणून मग ते तुमच्या घरी आले. बरा झाला शांताबाई हो म्हणल्या तर, नाही तर यावर्षी तर कास्तकारी कसा कसा करायचा मला विचारच आला होता. आता एकामेकाच्या परा गाडगुड करून होऊन जाईल नाही का? हो होते ना होते, चिंता नको करू तू. आणि ताई सरपंचीन ताईला नाही म्हटली का हं? रोवना लावायला गेली होती ना त्यांच्या घरी, सांगितली म्हणला गंगू मावशीसोबत येशील. काल धर म्हणत होती पैसे, ते तिच्याकडे दोन दिवस गेला नाही का आपण रोवना लावायला. मी म्हणला मी काही पैसे धरत नाही, मी पहिलेच म्हटले म्हणला तुला मी येतो तुझ्या वावरात, तू येशील माझ्या वावरात रोजी खंडवायला तर सांग, नाही तर मी काही येत नाही म्हणून आधीच म्हटली ना म्हणले, मी पैसे घेतलेच नाही. तर ठीक आहे म्हणते, येईन म्हणते, पण दोनच दिवस येईन म्हणते. आमच्याही घरी आणून दिला आणि पैसे बेकार घेतले बापा मी पैसे, मी तशीच म्हटली असती तर बरं झालं असता. नाही नाही कुंता ते तयार नाही झाली असती, मी पहिलेच म्हटली होती ना तिला, हं, जेव्हा बोलवायला आली रोना लावायला चला म्हणून तेव्हाच म्हटली होती मी, म्हणून ते तयार झाली, नाही तर कुठं तयार झाली असती का? ते येते का? तिला तिचेच कामं नाही सुधरत. हो आता का म्हणायचं आहे त्यांना पण, ग्रामपंचायतमध्ये जावं लागते, मिटिंगी बिटिंगी राहतात त्यांच्या. आता पहिले सरपंचीन बनायचे होते तेव्हा येत होते बरोबर, हं? मला एक एक महिना रोना लागू लागत होते आपल्यासोबत नाही का? अहो कोणता आता कसा पदानुसार वागावाही लागते ना. आता घरच्या ठीक आहे, घरच्या वावरात जाणे, दुसऱ्यांच्या वावरात जाणे तर सोबतही नाही ना. कोणीही म्हणतात मा मोठी सरपंची नाही पाय कशी जाते दुसऱ्याच्या वावरामध्ये परा लावायला रोवना लावायला, असे म्हणतात नाही का? आता हे इंदू ना गंगू मावशी आली की मग आपण रवना लावायला चालले जाऊ, तोपर्यंत जेवढी खार होते खोदून तेवढी खोदून टाकू. ताई ना मग हे खार कोण खोदणार आहे? हं? कोंडेवाले आहेत का खोदणारे? नाही हो, कोंडेवाले वगैरे नाही आहेत, हे रमेश भाऊ आहेत ना आणि बाबूराव भाऊ, दोघे जण आहेत ना. बाबा शांताबाई ते काल तर कावेरीकडले भाऊ आले होते ना तुमच्या वावरामध्ये, आजही ते येणार असतील ना, ते खोदून देणार होते ना परा. अहो ललिता येणार होते आजही, पण त्या पांडूची तब्येत खराब आहे खरं ना, तर त्याला डॉक्टरकडे वगैरे नेणार होते, त्याच्यामुळे नाही येऊ म्हणत होते आज. मग घरी पाहिजे ना त्यांच्या, आता मावशी इकडे येणार आहे परा लावायला, हं? आणि ते कावेरी तिकडे हो का घेतलं म्हणता ना, तिकडे गेली असेल आठ वाजेपासून. मग त्या पोराला ताप आला आहे तर पायासाठी घरी पाहिजे की नाही? माझ्याजवळ सांगत होते महेश भाऊ, म्हणतात मी आज नाही येत म्हणतात, याला डॉक्टरकडे वगैरे घेऊन जातो म्हणतात आणि मग घरीच थांबावं लागेल म्हणतात. मी म्हणली ठीक आहे बाबा, आता पोराचीच तब्येत खराब झाली तर का करायचं आहे त्याच्यामध्ये. <laughs> बापा बापा सूर्यकांत काहून हसून राहिली, तुला सटी जगवते का का? <laughs> नाही ताई, तर सांगू का काल तुम्ही मग भजी पार्टी वगैरे केला आमच्या घरी, हं मग गेले तुम्ही घरी, तर हे मंजुळा काकू नाही का तिला दिसले असणार तुम्ही जाताना. हो हो माहीत आहे, ते अंगणातच होती आणि हे कोण रजनी ना दुर्गाई होती अंगणामध्ये, मी पाहिलो ना, माझी लक्ष गेली तर हं? मी जशी पाहिलो तशी त्या मंजुळा काकूची माझ्याकडे लक्ष पडली. आणि माहीत आहे का, रजनी आवाज देत होती हं? शांताबाई शांताबाई म्हणून. मी सरसरच गेली तिथून. मी म्हणलं शांताबाईला आवाज नाही आला का बाबा, रजनी मारून राहिली तर आवाज. ललिता आला आवाज, पण मी जाणूनच नाही थांबली ना. मोठी शहाणी आहे ते रजनी. हं? मला हो म्हणाली आणि आली नाही. ते आली नाही त्याचा राग नाही, पण ते खोटी बोलली ना. सरळ म्हणायला पाहिजेत होता ना का नाही ताई माझ्या जमत नाही यावर्षी, हां मी मंजुळा काकूला हो म्हणली, मी तिकडे जाणार आहो, असं तसं जो आहे तो सांगायला पाहिजेत होता ना. म्हणून ना मला गुस्सा आली, म्हणून मी थांबलीच नाही. तर मग का म्हणत होते तर सूर्यकांत? बापा तुम्ही गेल्या आणि बस पाच मिनिटात नाही तर आली घरी आमच्या. असं का? हो, तिला तर माहीत होता काकूला का नाही ह्या आम तुम्ही आमच्याच घरी आल्या होत्या म्हणून, पण अशी नसतेच विचारते. म्हणते मला उद्या रोवना लावायला येशील का म्हणते. हो का नाही म्हणली तर हं? सूर्यकांत हो म्हणायला पाहिजेत होता का ताई? हं? आता ते रजनी न हो म्हणला आणि नाही आली तर तुम्ही बोलत नाही राहिला तिच्यासोबत, मग माझ्यासोबतही बोलले असते का? अहो नाही हो, अशीच म्हणली असतीस म्हणलं नसतेच हो म्हणून का म्हणते तर. नाही नाही, मी सरळ म्हणली, म्हणलं शांताबाई आल्या होत्या, मी त्यांच्या वावरात जाणार आहे म्हणली ना, आज गेली होती म्हटली, पाऊस आला तर वापस आला म्हणला. आणि हो सूर्यकांत ताई, ते तेवढा पाऊस आला तरी वावरामध्येच होत्या का त्या? हो, त्या वावरामध्येच होत्या बाबा, सायंकाळी आल्या त्या. तुम्ही घरी गेले नाही का तेव्हा. बाप रे बाप. ते का म्हणते ते मंजुळा काकू म्हणते मी रोजी जास्त देईन ना म्हणते, तू तिथं दोनशे रुपये रोजीनं जात असशील म्हणते, तर मी तुला दोनशे तीस रुपये रोजी देईन म्हणते. बापा बापा, केवढी हिंमत हा या मंजुळा काकूची, बहुत चालू बाई आहे तर. मी म्हटली तुम्ही दोनशे तीस द्याल ना अडीचशे द्याल तरी नाही येत म्हटली. आता तिकडे हो म्हटली म्हटली आणि आता तुमच्याकडे येऊ का म्हटली. मस्त केलीस हो सूर्यकांता, मस्त केलीस हां, असंच जबाब द्यावा तिला. दिली ना मी तोंडावरच म्हटली, घाबरली नाही. कशाला घाबरू का, तिची खाल्ली पिल्ली आहो का मी? आई आता गंगू मावशीच्या येतपर्यंतच आपण खार खोदून म्हणत होत्या, मग नंतर कोण खोदणार आहे? हे दिवसभर एवढ्या पेंड्या पुरतील का आपल्याला? नाही नाही सूर्यकांता, एवढ्या पेंड्या कुठं दिवसभर आपल्याला पुरतील का? हे आहेत ना मग बाबूराव भाऊ आहेत आणि रमेश भाऊ आहेत, ते खोदतील ना. आता पेंड्या पिंड्या टाकून देतील, मग आपण जाऊ तिकडे रोवायला, मग ते खोदणार आहेत दिवसभर. असं का?